ठाण्यातील नौपाडा परिसरातील भगवती शाळेच्या मैदानात दरवर्षीप्रमाणे यंदाही मनसेचे अविनाश जाधव यांच्या वतीनं भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. यंदा हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून राज्यभरात मराठी भाषेचा मुद्दा गाजत असताना मनसेच्या हंडीत एक वेगळं चित्र पाहायला मिळालंय. ठाणे शहरातील अनेक ठिकाणी हंड्यांना विविध अभिनेते, अभिनेत्री, लावणी सम्राज्ञी, खेळाडू उपस्थित आहेत. मात्र दुसरीकडे अविनाश जाधवांच्या दहीहंडीत नटी नाही, लावणीही नाही आहे. मात्र याच मनसेच्या दहीहंडीत एक खास संदेश एका कुटुंबानं दिलाय आणि तो संदेश अविनाश जाधवांनी वाचून दाखवत त्या कुटुंबाचं कौतुक सुद्धा केलंय.
आणि त्या सोसायटीमध्ये एक मेसेज दिला. हा त्यांना माहिती आहे की आज संपूर्ण देशातली मीडिया इथे असेल आणि त्यांच्या त्यांच्या रोजच्या वागण्यात ती कुठेतरी त्यांना गोष्ट आढळली असेल. त्यांनी एक मेसेज दिलाय. तो मेसेज असा आहे की विनंती, जय भवानीने जय शिवा जय भवानी जय शिवाजी नाही तर जय भवानी जय शिवराज म्हणा. सो मला असं वाटतं की या कुटुंबासाठी आपण एक जोरदार सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवल्या पाहिजे.
जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एकेरी उल्लेख करतोय हे या कुटुंबानं लक्षात आणून दिलंय. यापुढे जय भवानी जय शिवराय म्हणूया असं म्हणत मनसेच्या मंचासमोरच्या सोसायटीतील कुटुंबानं फलक लावत लक्षवेधी संदेश दिलाय.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.